श्री कृष्ण हाऊसिंग सोसायटी, राजरत्न नगर येथे वृक्षप्रेमींनी केले वृक्षारोपण. चाळीसगाव शहरातील धुळे रोड भागातील 80 फुटी रोडला लागून असलेले राजरत्न नगर व श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटीमधील वृक्षप्रेमींनी विविध झाडांचे वृक्षारोपण केले. सर्व नागरिकांनी आपापल्या घरासमोर, परिसरात एका व्यक्तीने दोन तरी झाडे लावा आणि झाडे जगवा असा संदेश यावेळी उपस्थित वृक्षप्रेमी श्री राकेश देशमुख, श्री धोंडू काकडे, श्री जगन्नाथ पाटील, श्री संजय देशमुख यांनी दिला.
चाळीसगाव शहरातील धुळे रोड भागातील KR Kotkar कॉलेजच्या ट्रॅक जवळील राजरत्न नगर या ठिकाणी आपण आलेलो आहोत. या ठिकाणी एक अनोख्या वृक्षप्रेमींनी विविध झाडांची लागवड केलेली आहे. यासाठी आपण त्यांच्याशी संपर्क साधत आहोत. काका, आपले नाव सांगा आणि आपण कोणकोणत्या वृक्षांची लागवड केलेली आहे याविषयी माहिती द्या.
ओके, मी जगन्नाथ राजाराम पाटील. आम्ही राजरत्न नगर आणि श्रीकृष्ण हाऊसिंग सोसायटी मिळून इथले रहिवासी आहेत. तर आम्ही सर्व वृक्ष रोपणाची योजना केली आणि राकेश रोशन त्यांना आम्हाला सहाय्य केलं. तसं नगरपालिकेकडनं आम्हालाही भरपूर असं सहाय्य मिळालं. त्यामुळे हा उपक्रम आम्हाला राबवता आला. आम्ही वृक्षारोपी सर्व आवड असणारे आम्ही चौघं मित्र आहोत आणि आम्ही त्याची पूर्ण हमी घेतली नगरपालिकेला की आम्ही वृक्ष लावू आणि जगवू. कारण आम्ही करोनामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला ऑक्सिजनचं जाणीव असल्यामुळे त्यावेळेला महत्त्व कळलं, म्हणून आम्ही ऑक्सिजन देणारे सर्व वृक्ष लावले आहेत. निंब, पिंपळ, वड अशी अर्जुन ही सर्व ऑक्सिजन, मॅक्झिमम ऑक्सिजन देणारी झाडं असल्यामुळे आम्हाला त्याचा गर्व वाटतोय.
राकेश राजेंद्र देशमुख, राजरत्न नगर रहिवाशी. शेती आमचीच होती आणि आम्ही प्लॉटिंग करून ती डेव्हलप केली. त्याच्यानंतर बाकीचे इतर रहिवाशी इथे आल्यानंतर आम्ही तिथले बरेच झाडं वगैरे ते नष्ट झालेले होते. तर मग आम्ही वृक्षारोपणाचं, वृक्ष लावा बुवा असं म्हणून आम्ही सगळ्यांनी एकी केली आणि त्यात आम्हाला नगरपालिकेने सहाय्य केलं वृक्ष देऊन आणि त्याच्यात आम्ही सगळे मिळून वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आणि प्रत्येकाने या गोष्टीचा आदर्श घेतला पाहिजे. कमीत कमी प्रत्येकाने एका घरातून दोन झाडं तरी लावावीत बुवा आणि ते संगोपन करावी. ऑक्सिजन खूप महत्वाचं आहे. आता आपण कोरोना पिरियडमध्ये बघितलेलं आहे की किती प्रॉब्लेम आलेत लोकांना.
त्याच्यामुळे वृक्षारोपण हे खूप काळाची गरज आहे. प्रत्येकाने त्याचा
अनुकरण करावे.
अनुकरण केलं पाहिजे आणि सर्वांनी हा आदर्श ठेवून प्रत्येकाने कमीत कमी प्रत्येकाच्या घरी दोन झाडं तरी लावले पाहिजेत.
मी धोंडू प्रताप काकडे, श्रीकृष्ण कॉलनी, 28 वर्ष सेनामध्ये नोकरी करून आलेलो आहे. माजी सैनिक आहे मी. आणि तसं आम्हाला फौजमध्ये पण झाडे लावण्याची खूप आवड असते. प्रत्येक सैनिकाला झाडे लावणे आणि जगवण्याची खूप आवड असते. त्यामुळे इथे जो उपक्रम राबवला त्यात मी स्वतःहून भाग घेतला आणि आम्ही निंब, अर्जुन, पिंपळ अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे झाडे लावलेले आहेत आणि त्यांना जगवण्याचंही आम्ही जबाबदारी घेतलेली आहे. तरी याचा आदर्श सर्व नागरिकांनी घेतला पाहिजे एवढंच मी सांगू इच्छितो. कारण की आम्ही जे स्वतः प्रयत्न केले, दुसऱ्यांना दाखवण्यापेक्षा स्वतः करावं. आपला जो संदेश आहे लोकांनी बघावा आणि दुसऱ्याला सुधरवण्यापेक्षा आपण स्वतः सुधारलं तर ते महत्त्वाचं आहे. दुसऱ्याला सांगून फायदा नाही. मी एकच संदेश देऊ इच्छितो की याचा सगळ्यांनी आदर्श घ्यावा.